रोज खा गावठी कोंबडीचे गावठी अंडे. निळे आभाळ, मोकळं रान, पिवळ्या बळकात आहे जान. हिरवळीत फिरणाऱ्या गावठी कोंबडीचे अंडे. शुद्ध गावठी चव, आरोग्याचे रहस्य. गावठी अंडे, गाव के अंडे. पोषक तत्वांनी परिपूर्ण. दररोज नवीन ताजे तवाने ठेवा. आरोग्य आणि शक्तीसाठी खरा प्रोटीन. मजबूती आणि चवीचा संगम. रोज खा गाव के अंडे. मातोश्री गुंजाई फाऊंडेशनच्या माध्यमातून जनसेवक महेश गायकवाड यांच्या प्रयत्नाने कष्टकरी महिलांना गृहोपयोग साहित्य वाटप. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांतर्गत असलेल्या एका योजनेचा भाग म्हणून कष्टकरी महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या दैनंदिन जीवनात उपयोगी ठरणारे साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व मातोश्री गुंजाई फाउंडेशन तर्फे विशेष उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात कल्याण पूर्व परिसरातील कष्टकरी महिलांना शासनाच्या योजनेतून गृहोपयोग साहित्यांचा सुमारे 300च्या वर किट्सचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन जनसेवक महेश गायकवाड यांच्या पुढाकाराने करण्यात आले. सामाजिक कार्याची ही परंपरा सातत्याने चालू ठेवत गायकवाड यांनी कष्टकरी महिलांच्या प्रश्नांवर शासनाच्या विविध योजनांद्वारे मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले.
बस, आज आपण मातोश्री गुंजाई फाउंडेशन आणि शिवसेनेच्या माध्यमातून संसार वाटपचा आपण या ठिकाणी कार्यक्रम लावलेला आहे. शासनाच्या माध्यमातून घरगुती महिलांसाठी संसार वाटप या ठिकाणी सुरू आहे. आतापर्यंत 200 लोकांना आपण आज देऊ करतोय. खरं तर स्वयंपाकघर म्हटलं तर महिलांचं जिव्हाळ्याचा विषय आणि त्याच्यामध्ये त्या स्वयंपाकघरामध्ये जे जीवन आवश्यक आपल्याला अन्न शिजवावं लागतं ते सगळी भांडी, पाणी टाकी असेल, कुकर असेल, ताटं असतील, चमचे असतील, पूर्ण संसार त्यांना आज आपण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून देतोय. या ठिकाणी अतिशय महिला उत्साही, आनंदित आहे आणि हे आनंद बघून आमच्या गुंजाई मातोश्री गुंजाई फाउंडेशन हे समाधानी आहे. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी खऱ्या अर्थाने या लोकसभेमध्ये शासनाच्या योजना राबवल्या. मग कामगार योजना असू द्या किंवा संसार योजना असू द्या, एकूण 36 ते 37 योजना आहेत. त्या अंतर्गत आम्ही कार्यालयातून सातत्याने गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही हे लोकांना देऊ करतोय. त्यामुळे मी आवर्जून आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगेल की आपण माझ्या कार्यालयामध्ये या आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याचे फॉर्म भरा.